नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? कधी कधी काय होतं, घरात भाजीला काहीच नसतं किंवा भाजी असेल ना त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. तर उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे मिक्स डाळीचे सांडगे करून ठेवले ना, छान वर्षभर तरी टिकले जातात आणि ह्याची भाजी पटकन अशी कांद्यावरती लगेच करू शकतो. ही सांडग्याची भाजी चवीला तर अप्रतिम अशी लागते. किलोभराचे सांडगे करायचे असेल ना तरी देखील तास ते दोन तास जातात आणि सांडगे तोडताना हाताची खूप आग देखील होते. परंतु आज आपण किलोभराचे सांडगे देखील अवघ्या दहा मिनिटांमध्ये कसे तोडणार आहोत ना हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. अजिबात हाताची आग देखील होणार नाही आणि पटकन असे सांडगे होतील. तर ते कसे, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागेल. आता मिश्र डाळीचे सांडगे करण्यासाठी मी या ठिकाणी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम पातेल्यामध्ये आपण दोन वाटी मटकीची डाळ, त्यानंतर त्याच वाटीने दोन वाटी चणा डाळ, घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही सर्व डाळीचं प्रमाण घेऊ शकता. आता त्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डाळीला पावडर लावलेली असते म्हणून आपण एकदा फक्त ह्या डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. खूप जास्त वेळ अजिबात डाळी धुवून घेऊ नयेत. आता स्वच्छ पाण्याने एकदा डाळ धुवून घेतल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे आपण चार ग्लास पाणी टाकून फक्त चार तास आपण ह्या डाळी पाण्यामध्ये भिजवून घेऊयात. चार तासापेक्षा अजिबात जास्त ह्या डाळी भिजवून घेऊ नयेत, नाहीतर डाळीला उग्र असा वास येतो. तर या ठिकाणी चार तास झालेले आहेत. आता इतर तीन डाळीपेक्षा चणा डाळ भिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो म्हणून मी या ठिकाणी चार तास डाळी भिजवून घेतलेल्या आहेत. समजा तुम्ही चणा डाळ स्किप केली असेल ना तर फक्त दोन तास या डाळी भिजवून घेतल्या तरीही चालेल. आता भिजलेल्या डाळी दोन वेळा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊयात. ह्या डाळी धुवून घेतल्यामुळे अजिबात सांडग्यांना उग्र असा वास येत नाही. डाळी धुवून घेतल्यानंतर त्या पूर्णपणे नितळून घ्याव्यात, अजिबात त्यामध्ये पाणी राहता कामा नये. त्यामुळे मी पुरणाच्या चाळणीमध्ये डाळी धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारे एका पातेल्यावरती चाळण ठेवून अर्धा तास त्यामधील पाणी पूर्णपणे मी नितळून घेतलेले आहे. आता पाणी नितळल्यानंतर आपण ह्या डाळी मिक्सरच्या जारमध्ये घालून हलकंसं रवाळ असं हे वाटून घेणार आहोत. खूप जास्त फाईन असं ह्या डाळी वाटू नयेत. आता मिक्सरच्या छोट्या जारमध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालून पाणी न टाकता आपण हे वाटून घेणार आहोत. ह्या सांडग्यासाठी आपण जे मसाले वापरणार आहोत ना ते तुम्ही डाळी किती घेतलात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता हे सांडगे करण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे ना ते खूप जास्त मोजून मापून घेण्याची आवश्यकता नाही. तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार तुम्ही ह्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता.
पहिली डाळीची बॅच वाटून झाल्यानंतर आता जिऱ्या आणि लसणाचं आपण जे वाटण तयार केलेलं होतं ना ते देखील घालून घेऊयात. आता डाळी कशा वाटाव्यात ना ते तुम्हाला मी दाखवते. वाटताना गरज लागली तरच त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं, परंतु पाणी खूप अजिबात जास्त घालू नये. हलकंसं मिक्सरला फिरवून झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे डाळ वाटण्यापुरतीच पाणी टाकून डाळ अशा प्रकारे रवाळ अशी वाटून घ्यावी. वाटताना अजिबात जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर तुम्हाला सांडगे अजिबात तोडता येणार नाही, खूप पातळसर असे बॅटर तयार होईल. तर अशा प्रकारे मी मिक्सरच्या जारमध्ये चार बॅचमध्ये या सर्व डाळी वाटून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण इतर सुके मसाले घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम एक चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, दोन चमचे धने पावडर, एक छोटा चमचा हिंग, हिंगमुळे सांडग्याला खूप छान टेस्ट येते, चवीप्रमाणे मीठ. कोणताही वाळवणाचा पदार्थ करताना त्यामध्ये मीठ हलकंसं कमीच घालावं, कारण की सुकल्यानंतर त्यामध्ये मिठाचं प्रमाण हे खूप जास्त होतं. बारीक चिरलेली हिरवीगार ताजी टवटवीत कोथिंबीर. आता सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात.
हाताने बॅटर मिक्स करायला गेलात ना हाताची आग होईल, म्हणून पळीने अशा प्रकारे मिक्स करावं.
दिसायला पहा हे मिश्रण किती सुंदर असं दिसत आहे आणि ह्या मिश्रणाचे सांडगे तर खूप टेस्टी असे होतात. एकदा तुम्ही मिश्र डाळीचे सांडगे केले ना तर परत परत कराल. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त आपण पाच मिनिटं हे बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाला हा डाळीमध्ये व्यवस्थित मुरला जाईल. तर या ठिकाणी सांडगे तोडण्यासाठी मी अशा प्रकारची एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. आता आपण मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे ही पिशवी टोकाच्या बाजूने कट करून घ्यावी. अशा प्रकारे पिशवी कट करून घेतल्यामुळे छान टोकदार असे सांडगे पडले जातात. किंवा तुमच्याकडे अशा प्रकारची एक पायपिंग बॅग असेल ना त्या पायपिंग बॅगने देखील तुम्ही हे सांडगे तोडू शकता. एका किलोचं काय दहा किलोचे सांडगे देखील तुम्ही करणार असाल ना तर पायपिंग बॅग किंवा इतर जी पा प्लॅस्टिकची पिशवी असेल ना त्यामध्ये घालून तुम्ही सांडगे तोडले ना तर तासाभरातच सांडगे तोडून होतील आणि एका किलोचे तर फक्त दहा मिनिटात. पायपिंग बॅग थोडीशी अशा प्रकारे टोकाला कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे पायपिंग बॅग कट करून घेतल्यानंतर आता आपण पायपिंग बॅगमध्ये तयार केलेलं मिश्रण घालून घेणार आहोत. आता मिश्रण घालताना अजिबात पायपिंग बॅगमध्ये हवा भरता कामा नये, नाहीतर व्यवस्थित एकसारखे अजिबात सांडगे पडणार नाही. त्यामुळे मिश्रण पायपिंग बॅगमध्ये भरताना गच्च असं व्यवस्थित भरून घ्यावं, परंतु काठोकाठ पिशवीच्या अजिबात भरू नये.
आता ह्या ठिकाणी मी अर्धी पायपिंग बॅगमध्ये बॅटर ओतून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते ना त्यानुसार बॅटर भरून झाल्यानंतर त्याला वरती आपण व्यवस्थित रबर लावून घेऊयात, जेणेकरून हवा अजिबात पायपिंग बॅगमध्ये जाणार नाही आणि छान एकसारखे असे सांडगे तोडता येतील. काही मिनिटातच हे सांडगे तोडले जातात आणि महत्त्वाचं म्हणजे पायपिंग बॅगचा वापर केल्यामुळे अजिबात सांडगे तोडताना हाताची आग देखील होत नाही. एका प्लॅस्टिकच्या कागदावरती मी आता एक एक करून सांडगे तोडून घेणार आहे. अजिबात प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावण्याची आवश्यकता नाही. ताटामध्ये तुम्ही सांडगे करणार असाल ना तर हलकंसं ताटाला थोडंसं तेल लावून घ्या, परंतु ताटाला खूप जास्त अजिबात तेल लावू नका, नाहीतर सांडगे सुकल्यानंतर सांडग्यांना हलकासा तेलकट असा वास येतो. प्लास्टिकच्या कागदाला अजिबात तेल लावण्याची आवश्यकता नाही. आता पायपिंग बॅगनं अलगद असे सांडगे तोडले जातात, अजिबात जास्त वेळ लागत नाही.
घरामध्ये माझे हलकंसं ऊन येत असल्यामुळे मी पहिल्या दिवशी घरामध्ये सांडगे सुकवून घेणार आहे. ताटामध्ये हे सांडगे करून तुम्ही टेरेसवर देखील वाळवून घेऊ शकता. फक्त छान कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे सुकवून घेणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर अजिबात वर्षभर ते टिकले जात नाहीत. चला तर दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये आपण हे सांडगे सुकवून घेऊयात. पहिल्या दिवशी घरामध्ये आणि नंतरचे एक दिवस मी छान कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे सुकवून घेतलेले आहेत. कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून हे कडकडीत सुकलेले सांडगे ठेवले ना छान वर्षभर टिकले जातात. अजिबात फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.